पाहत इथं गाडी केली उभं बरं का. बैल गाडी आहे रोडलो बाय. आणि हे पाहिजे काय काम चालू आहे. कसं नाही ते माणूस काठीखाली मारणार. ए चोर चोर चोर, ए चोर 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 चोर. ते मला मला काय नाही का ते हाणीन माणूस. ते बघ ते ते लांब आहे. लिंबापासून बघायला बरं का. लय हानते यार तुला. ए, ए, ए. अरे एवढं मार खायचे नको धंदे करू ना. अरे रोड हे होते बुवा, फसकन येईन गाडीवर. पळ लवकर पळ.
तुम्ही आहे ना, तुम्ही ल- बघा की भांड बहिण जशा शेंगा घ्यायला आले तर किती जोर जोर आडायला बघा, किती माणूस आहे ना तिकडून झोपलाय ना तो. असं काय करत येडेवाणी?
आपण काय चोरती सरी, आपण करतीस काय चोर चोरू?
अरे तुम्हाला काय
आपल्या स्वतःच नाही चोरीत घेऊन अं, शेतातलं येत आपल्या लोकांच्या बरं पळती लगे.
तुम्हाला काय माहित आहे, चोरून खाण्याची जी मजा असती का ती वेगळी राहते.
हा हा ही माझी इगडी का लोकांच्या खायची आणि आपल्या ते जपून ठेवायचे म्हणा.
म्हणजे काय तर मग काय माणूस माणूस काय नाही
अरे ते लिंबावर दिसतोय मला, ह्या लिंबावर, ए लिंबावर दिसतोय रे त्यो.
असं कुठं तिकडे हे माणूस ना खरंच यायला ना जसं चोरायचे काम म्हणले ना तर यायला ना दुसऱ्या बाईस येऊ नका माझ्यासोबत.
मला काय नाही करायचं बरं का. नाही का चांगले कामात काय
हा तुम्ही
निघाली तुझ्या संग, तुझी तीच माझ्या संग. गाडी तर मारू उभा केली जसं काय आपल्या बापाच्या घरचं वावर आहे, अशी आलीच लगे शेंगा तोडायला.
नेले असतं ना एवढं थैलीभर शेंगा शिजून खायला, मीठ टाकून
हा थैली भरणी शेंगा. चल घरी चल, मी टाकून खाय. पहा ना रोडला गाडी उभा केली बा आणि कशी, जसं काय आपल्या बापाचा माल आहे इकडं. हे बघा रोड बी पाकाचा पाहिलाय, म्हणजे पळता बी आलं पाहिजे तिला ना. अरे नको बाई असे धंदे करू. हा ए
लय भारी लागतं तरी शेंगा.
ना भारी लागतात काय मग लोकांच्या चोरून खातीस? हा
जा
जावा तिकत घ्यावा, तिकत घेऊन खावात. हे चोट्टापणा सोडणार.
खाली रिक्षा घेऊन या.
लहानपणी एवढी चोट्टी होतीस तू. हा त्या माळीन बाई अरे तिच्यासारी दळ्या बिन फिल्मी सारी चोरीत होता तुम्ही. एवढं राहते का चोरणं कुठं? हा
माय दाजी तुम्हाला अजून ध्यान आहे का?
मग
ते माळणी कुठं आम्ही डाळिंब चोरीत होते ते
मग बिचारी गरीब बाई ती, मारलं की चोर चोर घ्यायचे तुम्ही डाळिंब तिच्यावाली.
तिच्या लय चोर
हा.
लय चोर चोर घ्यायचं डाळिंब तिच्या डाळिंब. चला आता.